अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण अनुष्ठान, स्वामी चरित्र पारायण, खूप जणांनी स्वामी पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण केलं असेल, पण गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा केलं, महाराजांनी करून घेतलं, सात दिवस मनोभावे आपण सेवा केली, ब्रह्मचर्याचं पालन केलं, बाहेरचं खाल्लं नाही, आणि हे केल्यानंतर आपण चाळीस दिवस किंवा सव्वा महिना कोणतं पथ्य पाळायला पाहिजे, चाळीस दिवसामध्ये आपलं आचरण कसं पाहिजे, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. असे खूप सेवेकरी आहेत, त्यांच्या माता भगिनींनी मला स्वतःहून मला कॉल करून किंवा मेसेज करून सांगितलं की दादा तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बनवा, कारण की खूप सेवेकरी असे कसे आहे, सेवा खूप चांगली करता, सात दिवस मनोभावे त्यांनी सेवा केली. त्यांच्या घरचं ते सांगत होते की सात दिवस मनापासून सेवा करता, सात दिवस ते बाहेरचं परान्न खात नाही, सात दिवस ब्रह्मचार्याचं पालन करतील, सात दिवस मनापासून सेवा करतील. एकदा गुरुचरित्र पारायण झालं की मग ते नॉनव्हेज खाता, काही काही जण दारू पिता. मग आपण ही केलेली जी सेवा आहे ती सेवा सगळी व्यर्थ आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामीचरित्र अनुष्ठान, आपण कोणतंही अनुष्ठान केल्यानंतर कमीत कमी चाळीस दिवस आपण पथ्य पाळायला पाहिजे. कोणते पथ्य पाळायचे? कमीत कमी चाळीस दिवस आपण नॉनव्हेज खायला नाही पाहिजे. जे खात असेल ते नॉनव्हेज म्हणा, दारू म्हणा, या गोष्टी करायला नाही पाहिजे. आणि नाही केलं चालतं. जे सेवेकरी आहे, जे दत्त महाराजांची सेवा करता, जे स्वामी महाराजांची सेवा करता, त्यांनी तर नॉनव्हेज असेल, दारू असेल ते पूर्ण सोडायला पाहिजे. खूप सेवेकरी माता बहिणीचे मला फोन आले, मेसेज आले की दादा तुम्ही हा व्हिडिओ अवश्य करा, कारण की त्यांचे त्यांचा नवरा सात दिवस मनापासून सेवा करेल, सात दिवस प्रहर करतील, सात दिवस सगळं करतील, पण एकदा स्वामी पुण्यतिथी झाली, गुरुचरित्र पारायण संपलं की तो माणूस डायरेक्ट दारू पितो, नॉनव्हेज खाता, दारू पिता, बाहेरचे सगळे उद्योग करता. मग सेवा करून काय फायदा आहे मला हे सांगा. म्हणून तुम्हाला पण सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चाळीस दिवस आपण कोणते नियम पाळायचे, चाळीस दिवस कोणतं आचरण करायचं, याच्याबद्दल मी आज माहिती सांगत आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे पारायण केलेलं आहे, जी शक्ती आपल्याला महाराजांनी दिली, ती शक्ती आपण सांभाळून ठेवायला पाहिजे, ना की ती शक्ती अशी व्यर्थ वाया घालायची. आपण सात दिवस ब्रह्मचार्याचं पालन केलं तर ते जे ज्यांचं लग्न झालं नसेल त्यांनी तर ब्रह्मचार्य तर आजीवन ब्रह्मचार्य राहायला पाहिजे. ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी ब्रह्मचार्य हे केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाहीये. दुसरी गोष्ट, परान्न घ्यायचं नाही. चाळीस दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, लक्षात ठेवा. कोणाच्या घरचं प्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही. तो सेवेकरी असो कोणी असो, आपण म्हणायचं की आम्ही गुरुचरित्र पारायण केलं आहे, चाळीस दिवस आपण नियम पाळायला पाहिजे. चाळीस दिवसच का बरं? कारण की आपण जे गुरुचरित्र पारायण केलं, जी सेवा केली, ते सेवेचं सगळं फळ, ती जी शक्ती आहे ती शक्ती आपल्यामध्ये सामावून गेली पाहिजे. ना की सात दिवस पारायण केलं आणि सात दिवसानंतर सगळं आपण खायला प्यायला सुरू केली, ती सेवा वाया जाईल. आणि शक्ती आपल्या अंगामध्ये भिनली पाहिजे. म्हणून कमीत कमी चाळीस दिवस आपण बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही. नॉनव्हेज असेल ते पण खाऊ नका. चाळीस दिवस कमीत कमी पाळा. मी तर म्हणतो आयुष्यभर पाळा, काही गरज नाही खायची नॉनव्हेज. नाही खाल्लं तर कोणी मरत नाही. काही ना काही खाऊ नका, काही पिऊ नका. आजपासून संकल्प करा. महाराजांची सेवा करायची आपल्याला तर काहीतरी नियम पाळावे लागतील. नाही तर तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण करणार आणि आठव्या नवव्या दिवसापासून नॉनव्हेज खायला सुरुवात करणार, हे काही कामाचं नाहीये, लक्षात ठेवा. उघडा डोळे बघा नीट. तुम्ही स्वामी चरित्र वाचणार, तुम्ही अनुष्ठान करणार, काही करणार, आपले पथ्य आपण पाळायचे हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. असे तुम्ही किती गुरुचरित्र पारायण केले आणि किती काही केलं, काही कामाचं नाही. त्याच्यासोबत या चाळीस दिवसामध्ये आपलं आचरण चांगलं पाहिजे. चाळीस दिवसामध्ये तुम्ही कोणाशी भांडायचं नाही, चाळीस दिवसामध्ये कोणाशी वाईट बोलायचं नाही, चाळीस दिवसामध्ये परन्न कोणाच्या घरचं खायचं नाही, परान्न खायचं नाही. कारण की आपण जे खातो, आपण जे पितो त्याच्यावरच आपल्या सगळ्या गोष्टी होतात. या चाळीस दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. कसं म्हणायचं? पाण्यासोबत कसं म्हणायचं? रामरक्षा स्तोत्र रोज संध्याकाळी सहा वाजता बसायचं. महाराजांचं हे सगळ्या गोष्टी मी फॉलो करतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. चाळीस दिवसामध्ये संध्याकाळी सहा वाजता बसायचं आपण रोज संध्याकाळी सहा, संध्याकाळी सहाला नाही जमलं तरी सकाळी करा, कधीही करा, काही प्रॉब्लेम नाही. संध्याकाळी सहा वाजता तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, बोटं नाही बुडवायचे, हात ठेवायचा असा. आणि सगळ्यात अगोदर कालभैरवाष्टक घ्यायचं, स्वामींचं तारक मंत्र घ्यायचा, एक वेळा एक वेळा तारक मंत्र, एक वेळा कालभैरवाष्टक, एक वेळा रामरक्षा स्तोत्र मोठ्याने म्हणायचं आणि मारुती स्तोत्र घ्यायचं. ही सेवा चाळीस दिवस करायची आहे. रोज जरी केली तरी चालते, पण कमीत कमी चाळीस दिवस आपण ही सेवा करायची, रोजची सेवा सवय लावून घ्यायची. कारण की आपण गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि गुरुचरित्राचं पारायण आपण केलेलं आहे. ते पारायण केल्यानंतर ती जी शक्ती आहे, ती एनर्जी आहे, ती आपल्या शरीरामध्ये सामावली गेली पाहिजे.
आपल्या शरीरामध्ये भिनली पाहिजे, ती सेवा आपल्याला कामात आली पाहिजे. ती सेवा अशीच व्यर्थ वाया घालायची का? कोणाला बोलणार, कोणाला शिव्या देणार, कोणाला टोमणे मारणार, कोणाला नावं ठेवणार, मग ती सेवा त्या व्यक्तीला देऊन टाकायची का फुकट बसल्या बसल्या? म्हणून कोणतेही अनुष्ठान, कोणतेही सेवा केल्यानंतर कमीत कमी चाळीस दिवस मौनव्रत धारण करायला पाहिजे. कामापुरतं बोलायचं, जास्त बोलायचं नाही. चाळीस दिवस रात्रीची किंवा ही सेवा करा, रामरक्षा स्तोत्राचं पाणी रोज प्यायचं, चाळीस दिवस शांत राहायचं, चाळीस दिवसामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आणि मन शांत ठेवून जी गुरुचरित्राची जी आलेली आपली ताकद आहे, जी सेवा आहे, ती आपल्या पूर्ण अंगावर भिनली पाहिजे. या काळामध्ये काळे कपडे घालायचे नाही, कोणाचं घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही. आपण जर लक्षात ठेवा, आपण जर नारायण नागबळी केली असेल, नारायण नागबळी, त्रिपंडी हे जे काही करतो त्र्यंबकेश्वरला, हे केल्यानंतर चाळीस दिवस ते सांगता बघा की चाळीस दिवस परांना खाऊ नका, तरी पण लोक खातात. चाळीस दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, काहीच करायचं नाही. कारण की गुरुचरित्र ची जो ग्रंथ आहे तो वाचण्यासाठी भाग्य लागतं. असं कोणीही आयरे गैरे गुरुचरित्र वाचू शकत नाही. असे खूप जण आहे की मग ते जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचता, बनेल घालून गुरुचरित्र वाचता, टी शर्टवर गुरुचरित्र वाचता, चालत नाही ते. तुम्हाला प्रॉपर सवळं घालून सवळं घालून गुरुचरित्र वाचायचं आहे. काही काही जण स्वामी चरित्र काही सेवा असेल ते गाऊनवर करता, नाही चालत. साडीवर घाला. आपलं हिंदू संस्कृतीनुसार साडीवर गुरुचरित्र वाचावं, ड्रेसवर गुरुचरित्र वाचू नका. साडीवर घाला, आपली हिंदू संस्कृती आहे. हातामध्ये काशीचा बांगडा घाला, हळद कुंकू, डोक्यावर पदर, ही भारतीय संस्कृती आहे. जसं महिलांसाठी आहे तसे पुरुषांसाठी आहे. सवळं घाला, धोतर घाला, ते घालून आपण गुरुचरित्र वाचा, तसा काय फरक होतो बघा. काही कोणत्याही वस्त्रामध्ये ताकद असते, जसं जेवणामध्ये ताकद असते, जसा तुम्ही आहार घेणार तसं तुम्हाला फळ भेटत असतं. तसं गुरुचरित्र वाचताना तुम्ही जसं सवळं घालून गुरुचरित्र वाचणार तसं फळ तुम्हाला भेटत असतं, लक्षात ठेवा. म्हणून याच्या ह्यावेळेस जर तुमची चूक झाली असेल तर पुढच्या वेळेस करू नका. एक सवळं विकत घेऊन टाका, एक धोतर विकत घेऊन टाका, काही होत नाही. सवळं घ्या, धोतर घ्या, आपापलं धोतर घ्या, आपापलं सवळं घ्या आणि ते करून गुरुचरित्राला वाचायला बसायचं. हे केल्यानंतर चाळीस दिवसामध्ये मन शांत ठेवायचं, मनामध्ये कोणतीही वाईट भावना ठेवायची नाही. चाळीस दिवस तुम्हाला जमलं तर ब्रह्मचर्याचं पालन करा, नाही जमलं तर ब्रह्मचर्य केलं तरी सोडलं तरी चालतं. पण जे अविवाहित असेल, ज्यांचं लग्न नाही झालं, तर त्यांनी अवश्य करून ब्रह्मचर्याचं पालन करावं. ब्रह्मचर्याच्या पालनामध्ये खूप ताकद आहे.
आपल्या चेहऱ्यावर ग्लो होतो. ज्या मुली असेल मुलं असेल त्यांनी ब्रह्मचर्य पालन करायला पाहिजे. कोणतेही असे व्हिडिओ बघू नका, कोणत्याही नाद करू नका, कोणत्याही गोष्टी डोक्यामध्ये आणू नका. ब्रह्मचर्यामध्ये खूप ताकद आहे. मुलांनी तर रोज रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा म्हणायला पाहिजे. आपली जी ताकद आहे ती वाईट गोष्टीमध्ये घालू नका. विनाकारण वाईट व्हिडिओ बघणं, वाईट या गोष्टी करणं, मुलं पण मुली पण दोन्ही सारखे आहे माझ्यासाठी. दोन्हींना सांगतो मी की दोन्ही अशा गोष्टी करू नका. आपले विचार चांगले ठेवा. आपण गुरुचरित्र पारायण केल्यानंतर चाळीस दिवस कमीत कमी मन शांत ठेवलं पाहिजे. आपण मन शांत ठेवा, मनामध्ये जास्त कोणाशी बोलायचं नाही, वाद करायचा नाही. कारण की कोणतीही सेवा ती आपल्या आत्मसात व्हायला पाहिजे. त्या सेवेचं फल आपल्याला भेटलं पाहिजे हो. नुसतं सात दिवस पारायण करायला करताना आपण नॉनव्हेज नाही खाणार, वाईट बोलणार नाही, हे सात दिवसच फक्त. सात दिवसानंतर काय? म्हणून चाळीस दिवस मन शांत ठेवायचं, चाळीस दिवस नॉनव्हेज खायचं नाही, चाळीस दिवस दारू प्यायची नाही. असे खूप सेवेकरी मी बघितलेले, खूप सेवेकरी, असे खूप मोठे मोठे सेवेकरी, खूप मोठे मोठे पद आहे त्यांच्याकडे, सेवेकरी ते, आणि ते दारू पितात. त्यांच्या घरच्यांनीच मला सांगितलेलं ते असे दारू पितात. काय कामाचं आहे मला सांगा. तुम्ही खूप मोठे मोठे सेवेकरी असाल, तुमची दहा वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष तुम्ही महाराजांची सेवा करत असाल आणि तुम्ही रात्री जाऊन दारू पित असाल, काय कामाचं आहे? महाराजांचं लक्ष असतं, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मी, असे खूप मोठे मोठे सेवेकरी, दारू बिरू अशा गोष्टीचे भानगडीत पडू नका. महाराज बघत असता. तुम्ही किती वर्ष सेवा करत असाल, दहा वर्ष, पाच वर्ष, एक दिवस, पन्नास वर्ष, काही काही जण पन्नास वर्षापासून सेवा करता आणि दारू पिता, त्यांना व्यसन लागलेलं आहे. त्यांच्या घरचेच म्हणतात की दादा दादा आमच्या घरी महाराजांची खूप सेवा करता, पण यांना दारूचं व्यसन आहे, दारूचं व्यसन, याचं व्यसन, तसं व्यसन, बाहेरचं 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 व्यसन, अशा गोष्टी करू नका. याचा त्रास महाराजांना होतो, लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला वाटत असेल तुम्हाला कोणी बघत नाही, बाहेर खूप तुम्हाला मान सन्मान आहे, बाहेर सगळ्या गोष्टी आहे, पण घरात तुम्ही काय करता हे घरची बायकोच तुम्हाला सांगू शकते की तुम्ही कसे. म्हणून जे सेवेकरी बघत असाल त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, दारू या बाहेरच्या बायका किंवा बाहेरच्या नादी लागणं सोडून द्या. आपला संसार प्रपंच बघावा. महाराजांची सेवा तुम्ही करताय, महाराज तुमच्याकडून करून घेताय, तुमचं पुण्य आहे, पण अति प्रमाणात करू नका. आपलं मन शांत ठेवा. कमीत कमी चाळीस दिवस नॉन व्हेज, दारू या गोष्टी बंद करा. तर केलेल्या सेवेचं फळ आपल्याला चाळीसव्या दिवशी भेटणार आहे, लक्षात ठेवा. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर चाळीस दिवस आपण आपलं धर्म किंवा आपलं आचरण आहे तो व्यवस्थित ठेवायला पाहिजे.
नाही तर तुम्ही केलेली सेवा, नवनाथ पारायणाचं पण तसं आहे, नऊ दिवस माणूस मनापासून सेवा करतो, पण एकदा नऊ दिवस झाले दहाव्या दिवशी तो माणूस मोकळा होऊन जातो. असं नाही करायचं. मन शांत ठेवा, कारण की काही गोष्टी असतात त्या गोष्टी जे आपली सेवा आपल्याला भेटल्या पाहिजे. आता मी जरी गुरुचरित्र पारायण करत असेल त्याच्यानंतर चाळीस दिवस आपण नियम तसे मी फॉलो करतो. नियम तसे फॉलो केल्यानंतर आपल्याकडून चूक होत नाही, आपल्याला पूर्ण आशीर्वाद गुरुचरित्र पारायणाचा भेटतो आणि तो आशीर्वाद आपल्याला आयुष्यभर जवळ ठेवायचा आहे. नाही की तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं आणि गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर तुम्ही भांडणं करणार, लोकांना नावं ठेवणार, लोकांची चेष्टा करणार, लोकांच्या टिंगल करणार, लोकांचे उणे धुणे काढणार, ही ही अशी ती तशी असं म्हणणार, तर केलेली सेवा त्या बाईला डायरेक्ट भेटत असते. आपण म्हणतो की खूप जण म्हणतात की दादा आम्ही खूप गुरुचरित्र पारायण केले पण आम्हाला तसं फळच भेटलं नाही. तुम्हाला फळ आयुष्यभरात भेटणार नाही. नुसतं गुरुचरित्र पारायण, नुसतं वाचन करून काही नाही, त्यातून तुम्ही आत्मसात करा, व्यसनांपासून दूर राहा, दारू, नॉन व्हेज, बाहेरचे अफेअर हे याच्यापासून दूर राहा. ही कळकळीची विनंती सगळ्यांना, हे सगळ्यांना लागू आहे, महिलांना पण लागू असेल, पुरुषांना लागू असेल, सगळ्यांना लागू असेल. खूप ठिकाणी होत्या अशा गोष्टी, पुणे, मुंबई अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये होतं. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला पारायण करायचं आहे, पारायण केल्यानंतर चाळीस दिवसानंतर नियम पण पाळायचे, ते लक्षात ठेवा, ते महत्वाचे. सात दिवस तर सगळेच नियम पाळतात, महाराजांचा धाक, महाराजांची भीती, पण चाळीस दिवसामध्ये पण सव्वा महिना पण आपण काळजी घेतली पाहिजे, महाराजांना विनंती केली पाहिजे. चाळीस दिवसामध्ये जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जायला सुरुवात करा. फक्त सातच दिवस महाराज मठामध्ये केंद्रामध्ये असता का? नाही, महाराज लाईफ टाईम असतं, आयुष्यभर असतं महाराज. तेव्हाच गर्दी होती, फक्त स्वामी पुण्यतिथी, स्वामी जन्मोत्सव, दत्त जयंती या दिवशी जास्त गर्दी होती, नंतर कोणी ढुंकून जात नाही, कोणी दर्शन करायला पण जात नाही. असं करायचं नाही. महाराज आयुष्यभर आहे. फक्त आता स्वामी पुण्यतिथी असेल, दत्त जयंती, दत्त जन्मोत्सव असेल त्यावेळेस महाराज नसता, महाराज आयुष्यभर असत. जायचं, बसायचं, स्वच्छता करायची, साफसफाई करायची, मन शांत ठेवायचं, मनातले वाईट विचार सोडून टाकायचे, कोणाबद्दल वाईट भावना ठेवायची नाही, कोणाला फसवायचं नाही. तर अशा सगळ्या गोष्टी आहे. तुम्ही चाळीस दिवस पालन करावं आणि चाळीस दिवस ज्यांनी ज्यांनी असं पालन केलं त्यांना काय अनुभव आला त्यांनी मला अवश्य कमेंट करून सांगावं. आपल्याला खूप गुरुचरित्र पारायण करायचे, खूप नवनाथ पारायण करायचे आहे, आपल्या देशावर संकट आहे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या बाजूने विचार करावा आणि नामस्मरण कधीही सोडू नये. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.